तर हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता ह्या ब्लाऊजची तुम्ही टीप बघू शकता फिटिंगची. तर बऱ्याच जणांना हा जो प्रॉब्लेम आहे तो ते होत असतो. शिवाय मला कमेंट पण भरपूर येत असतात याच्यावरती की आमची जी फिटिंगची टिप आहे व्यवस्थित येत नाही किंवा ह्या पद्धतीने जी टीप आहे तर ती येते. तर आता हे माझ्या स्टुडंटचं ब्लाऊज आहे, तिने जे कस्टमरचं ब्लाऊज शिवलेलं आहे तर त्यामध्ये हा प्रॉब्लेम जो आहे असा झालेला आहे आणि तिलाही समजत नाही आहे की नेमकं काय या ब्लाऊजमध्ये चुकलेलं आहे किंवा काय, कारण फिटिंग तर तिने व्यवस्थित टाकलेलं आहे. म्हणजे कस्टमरच्या ब्लाऊजची जी फिटिंगची मापं आहे तर ती 10.75 इंच छाती आहे, त्याच्यानंतर कमर जी आहे तर ती 8.5 इंच आहे, हात रुंदी 6 इंच आहे. तर ही जी मापं आहे तर ती बरोबर टाकलेली आहे, पण फिटिंगची टीप जी आहे आपली एकदम अशी त्रिकोणी आलेली आहे, फिटिंग अजिबात याचं चांगलं झालेलं नाही. आता बाहेरच्या साईडनं सुद्धा बघू शकताय की हे कापड जे आहे त्रिकोणी किती बाहेर येतं आहे आणि त्याच्यामुळे घातल्यानंतर काकेमध्ये जो आहे फुगा आपला येतो. तर आता या ब्लाऊजमध्ये आपल्याला काय असं व्यवस्थित करायचं आहे जेणेकरून ही जी फिटिंग आहे व्यवस्थित येईल. तर आता सगळ्यात आधी जर तुमचं ब्लाऊज असं झालं असेल तर पूर्ण ह्याला आपल्याला उसवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याची जी स्लीव्ज आहे तर ती पूर्ण आपल्याला सेपरेट करायची आहे. तर आता हे बघा, फिटिंगची जी टीप तिने मारली होती तर ती मी पूर्ण उसवलेली आहे. त्याच्यानंतर दापटीपची जी टीप असते आपली एकदम काटाची तर तीसुद्धा आपल्याला उसवायची आहे. त्याच्यानंतर स्लीव्हसुद्धा आपल्याला पूर्ण यामध्ये उसवून घ्यायची आहे. तर आता हे बघा, स्लीव्हसुद्धा आपल्याला ह्याला काढून घ्यायचे आहे. तर आता हे बघा, स्लीव्हसुद्धा मी इथं काढून घेतलेली आहे. आता प्रॉपर आपलं माप इथं बघायचं आहे छातीचं आणि कमरेचं की किती घेतलेलं आहे किंवा किती वाढलेलं आहे कापडावरती ठेवल्यानंतर किंवा शिवताना ते कापड जे आहे किती वाढलेलं आहे. आता आपण हे बघणार आहोत सगळं आधी. तर हे बघा, व्यवस्थित माझं कापड जे आहे व्यवस्थित ठेवून घेतलं, म्हणजे फ्रंट मुंडा आणि बॅक मुंडा असा व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर आपलं जे माप आहे 10.75 इंच आहे छातीचं. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच मार्जिन ॲड करायचं आहे, म्हणजे आपलं माप जे येतं 2.75 इंच येतं. तर आता हे बघा, 10.75 इंचावरती मी मार्क केले. त्याच्यानंतर 2 इंच आपल्याला याच्यामध्ये एक्स्ट्रा वाढवून घ्यायचे आहेत आतल्या फिटिंगसाठी. तर आता तुम्ही बघू शकता की एक्स्ट्रा जे कापड आहे तर ते अर्धा पाऊण इंच जे आहे एक्स्ट्रा जास्त झालेलं आहे आपण जितकं माप घेतो त्याच्यापेक्षा. आता कमर जे आहे 8.5 इंच आहे, त्याच्यानंतर कमरेमध्ये सुद्धा आपल्याला 2 इंच जे आहे एक्स्ट्रा मार्जिन वाढवून घ्यायचं. आता हे सुद्धा बघू शकता. तर आता अशा प्रकारे आपल्याला छातीमध्ये आणि कमरेमध्ये सुद्धा जे एक्स्ट्रा आहे अर्धा पाऊण इंच जास्त झालेलं आहे तर ते आपण कटिंग करायचं सगळ्यात आधी. तर आता हे बघा, मी फ्रंट आणि बॅक जो पार्ट आहे आपला व्यवस्थित असा करून घेतला. तर आता फ्रंट आणि मुंडा आणि बॅक मुंडा जो आहे आपल्याला दोन्ही मुंडे समान करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतरच मग आपण स्लीव्ज लावणार आहोत. आता स्लीव्जमध्ये पण बघू शकता की हात रुंदी जी आहे तर ती एक्स्ट्रा झालेली आहे. हात रुंदी आहे 6 इंच, 6 प्लस 2 इंच 8 यायला हवी होती.
तर आता बघा 1.25 इंच आपलं जे कापड आहे हातरुंदीमध्ये एक्स्ट्रा झालेलं आहे. तर आता आपण हे एक्स्ट्रा जितकं कापड आहे तर ते पूर्ण कटिंग करून घ्यायचं. आता हे बघा मी कटिंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग आपण परत स्लीव्ज आहे तशी याला अटॅच करून घ्यायची आहे. आता पूर्ण ब्लाऊजमध्ये छाती आणि कमरेमध्ये मी 2-2 इंच मार्जिन ॲड करतो, त्याच्यामुळे मी स्लीव्जमध्ये सुद्धा 2 इंच मार्जिन ॲड करतो. पण तुम्ही जर 1.5-1.5 इंच घेत असाल छाती आणि कमरेमध्ये तर तुम्हाला हात रुंदीमध्ये सुद्धा 1.5च घ्यायला हवं. तर आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर तुम्ही हात रुंदी जास्त घेतलात तरी हा प्रॉब्लेम जो आहे होतो. आता हे बघा सिंपल अशी मी स्लीव्ज इथं लावून घेत आहे. आता स्लीव्ज मी लावून घेतली. त्याच्यानंतर फिटिंगची टिप जी आहे आपल्याला सरळ बाजूनेच मारायला हवी, कापड व्यवस्थित आपण ॲडजस्ट करून. तर हे बघा अशा पद्धतीने मी एक फिटिंगची जी टीप आहे काटोकाट मारलेली आहे. तर ब्लाऊज जे आहे आपल्याला असं उलटं करायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण प्रॉपर आपलं जे फिटिंगचं माप आहे तर ते टाकायचं आहे. हात रुंदी मी 6 इंच घेतली. त्याच्यानंतर छाती जी आहे मी 10.75 इंच घेतली. आता हे बघू शकता आपलं जे फिटिंग आहे मगाच्यापेक्षा आता एकदम व्यवस्थित दिसतंय. मगाशी आपली जी टीप एक होती तर एकदम ती कोपऱ्याला जात होती, त्रिकोणी फिटिंग आलं होतं. आता या ब्लाऊजचं तुम्ही फिटिंग बघू शकता, आपण हे ब्लाऊज जे आहे व्यवस्थित करून घेतलेलं आहे. शिवाय याचं माप जे बघू शकता 10.75 इंच आपलं प्रॉपर माप आलेलं आहे, छातीचं कमरेचं 8.5 इंच आलेलं आहे. आणि एका सरळ लाईनीमध्ये आपली ही जी टीप आहे तर ती अशी आलेलं आहे, बघू शकता. तर आपला जो 100% जो प्रॉब्लेम होता तर त्यामधला आपला 95% जो प्रॉब्लेम आहे तो इथे सॉल्व्ह होतो. तर फ्रेंड्स आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.